हे बघा, इथे आता कोलीम आलेला आहे. आग्र्याचा कोलीम याला बोलतात. कितीला आहे ताई?
लय महागाय, लय महागाय.
पंधरा रुपयाला बघा पुरणपोळी. कुठे मिळणार? कुठेच नाही मिळणार पंधरा रुपयात. मँगोची बघ मी मस्तपैकी पंख, हे चिकन पट्टी कारली टेप छान वाटते जानू.
हा. आता उडत पण नाही बघा ना, फ्लाय करू शकते पण उडत बघ, बोलते मला पण घे.
बघा किती मस्त आहे. हा. आणि ड्रमस्टिक बघा मस्तपैकी शिजल्या ना.
नाही, थोडंसं बोलतो ना कच्चा ठेवायचा आपण, कारण आपण हे पण टाकणार ना तर कोलीम सोबत मग.
ओके. आणि बघा या स्टेजवरती आता स्नेहाने कोलीम टाकलेला आहे.
गरम आहे, गरम.
स्नेहाने वाढला प्रेमाचा ताट.
नेहमी.
हे बघा मस्तपैकी आपल्याला इथे कोलीम बघताय, खाडीतला ओला कोलीम. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो मी ट्रॉम्बे फिश मार्केटला. सकाळचे साडेसहा वाजलेत. आज मला ना म्हणजे कोलीम खायची इच्छा झाली, कारण आता कोलीमचा सीझन झाला आहे. कोलीमवरती ना आपण दोन तीन व्हिडिओ बनवले होते, म्हणजे प्रत्येक सीझनला बनवतो, पण कोलीम आहे ना फ्रेश कुठे मिळतोय तर ट्रॉम्बे फिश मार्केटमध्ये. हा मला चांगला माहिती आहे, म्हणून मी या फिश मार्केटमध्ये आलो आहे. तर आता जस्ट माझे मागं मार्केट लागतोय, म्हणजे पाहिजे तसं अजून लागला नाही. तर आता उजेड व्हायला थोडासा टाईम आहे, म्हणजे सव्वा सात साडेसात वाजेपर्यंत प्रॉपर इथं मार्केट लागेल. तर प्रॉपर एकदम मार्केट लागला ना का मग डायरेक्टली आपण जाऊया, एक्सप्लोर करूया आणि कोलीम कोलीम घेऊया. खास तर कोलीमसाठी आलो तर कोलीम घेऊया. जर तुम्हाला या फिश मार्केटमध्ये यायचं असेल ट्रॉम्बे कोलीवाडा फिश मार्केटमध्ये, तर तुम्हाला ना मानखुर्द स्टेशनला उतरायला लागेल. आणि मानखुर्द स्टेशनला उतरला ना का तिथे कोणाला पण विचारायचं का आम्हाला ट्रॉम्बे फिश मार्केटला जायचं आहे. स्टेशनच्या ना साईडलाच बस लागते, काहीतरी सात का आठ रुपये तिकीट असते. डायरेक्टली तुम्हाला या फिश मार्केटमध्ये घेऊन येतील. पण तुम्हाला कोलीम घ्यायचा असेल तर ट्रॉम्बे कोलीवाडा फिश मार्केटमध्येच यायला लागेल. इकडे कसं आहे माहिती आहे का, सकाळचे चार तीन वाजता उठून जातात, आपला मिठाचा आगर असतात तिकडे जाऊन पकडतात कोलीम, मग नंतर इथे विकायला येतात. तर चला कंटिन्यू राहा. आता थोडासा उजेड झाला आणि मस्तपैकी प्रॉपर मार्केट लागलं ना का आपण एक्सप्लोर करूया आणि आपल्याला रेसिपीसाठी ना कोलीम घेऊया आणि घरी जाऊया. तर आता सात वाजलेत आणि आता मला म्हणजे थोडी इन्फॉर्मेशन भेटली. तर कसं आहे माहिती आहे का, इथे ना भांग आहे. भांग भांग म्हणजे कसं, भांगाच्या वेळेस ना समुद्रामध्ये पाणी कमी असते, तर आज ना मच्छी मार्केट कमी लागणार आहे. पण आपण ज्यासाठी आलो म्हणजे कोलीमसाठी, ते आपल्याला शंभर टक्के भेटणार, कारण कोलीमसाठी काही भांग भिंगची काही गरज नसते. ते कसं म्हणजे ते आगार असतात ना, आगारच्या खड्ड्यामधून कोलीम पकडला जातोय. तर आता सांगितलं का आठ वाजेपर्यंत कोलीमवाले येतील, पंधरा वीस जण, मग इथे लावतील. आणि या म्हणजे मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे का, जेव्हा ते स्टार्टिंगला घेऊन येतात ना तेव्हा भरपूर महाग असते, कारण इथले जे ख्रिश्चन लोक आहेत ना त्यांना भर म्हणजे भरपूर कोलीम लागते, म्हणजे डिमांड भरपूर आहे. आणि जसा टाईम होत जाते ना तसं स्वस्त होत जाते. जर तुम्ही आता ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जर कोलीम घ्यायचा असेल ना तर तुम्हाला एवढी लवकर यायची काही गरज नाही, तुम्ही ना आरामात येऊ शकताय आठ, साडेआठ, नऊ वाजेपर्यंत. हे बघा इथे फिश मार्केट लागते आणि तुम्हाला जसं मी सांगितलं इथे बस पण अवेलेबल आहे. डायरेक्ट मानखुर्द स्टेशनवर ना इथे डायरेक्ट फिश मार्केटमध्येच बस येते. ते म्हणजे आता आपण कोलीम घेण्यासाठी आलो आणि इथे ना आठ ते साडेआठ वाजेपर्यंत येतील. तर इथे दादा भेटले. दादा नाव काय तुमचं? दत्ताराम कोहली दादांचं नाव आहे. तर दादा बोलतात की एवढा टाइम लागेल तर तुला आता टाइमपास करायचा आहे. तर मी बोलतोय जेटी बघून म्हणजे जेटी दाखवायला नेतोय म्हणून. वा मस्त. फ्लेमिंगो बघा किती सुंदर मस्त वाटतं, एकदम जवळ आहेत समोर आपल्या. आणि तुम्ही सनराईज झालेला बघताय आता. वा काय दृश्य आहे, खरंच खूप छान. हे बघा इथे आता कोलीम आलेला आहे, आग्राचा कोलीम याला बोलतात. कितीला आहे ताई?
लय महागाय, लय महागाय.
सातशे रुपये झाले त्याचे, त्याचे सातशे रुपये झालेले आहेत.
लोक ते ख्रिश्चन लोक आहेत ना, ते भाव भरपूर
हम्म. आणि बघा हे सर्व भाव करतात आता इथे. तर बघा या मावशीने आता हजार रुपयाचा कोलीम घेतलेला आहे.
यो पण पाहिजे.
हजार रुपयाचा कोलीम घेतलेला आहे बघा या मावशीने घेतलाय.
हे कोणाचा आला तर
जिवंत ताजा कोलीम आहे म्हणून एवढी डिमांड आहे याला. हजार रुपयाचा गेलेला आहे हा कोलीम. हे दादा आहेत. नमस्कार दादा, कुठून आलेत?
मी चेंबूरवरून आलो.
चेंबूरवरून आलेत का? अच्छा अच्छा.
आठशे दे जा. घे. अरे मी
पोल्या हे बघा इथे तुम्हाला ना पोल्या पण मिळतील, पुरण पोल्या आहे बघा.
पुरणपोळी उघड आयुष्य
कितीला देतात काकी? पंधरा रुपयाला एक. अरे वा छान आहे. हे बघा इथे जेव्हा तुम्ही या ट्रॉम्बे कोलीवाडा फिश मार्केटमध्ये येणार ना तेव्हा तुम्हाला इथे पोल्या पण मिळतील, पंधरा रुपयाला एक पोली.
आम्ही उघडू.
कुठून येता तुम्ही?
गावातच आहे काकी आहे आमची.
गावातलेच आहेत? अच्छा, दादाची काकी आहेत. अच्छा अच्छा. पंधरा रुपयाला बघा पुरणपोळी कुठे मिळणार? कुठेच नाही मिळणार पंधरा रुपयात.
आणि हे दादा आहे, दादाने आत्ता जस्ट कोलीम घेतलेला आहे आणि पोले पण घेऊन चालले दादा. बघा
जरा टेस्टी असं आहे.
टेस्टी असतात का? अच्छा अच्छा. तरी पण तुम्ही किती टाइम झाला तुम्ही इकडे येताय, जेव्हा तुम्हाला मच्छी घ्यायची असेल तेव्हा
आम्ही येतो म्हणजे हर वर्षी येतो कोलिम घ्यायला इकडं.
कोलीम घेण्यासाठी खास येत आहे का?
इथे कुठे नाही भेटत, इथेच भेटतो.
कोलीम म्हणजे हे दो- एक महिन्यासाठीच भेटते, काय रोज नाही भेटत, एकच महिना थंडीचा.
इथेच भेटतो ना? हा, एक महिन्यासाठीच. हा, आणि जसं तुम्हाला मी सांगितलं हाच सीझन आहे कोलिमचा. आणि जर तुम्हाला एकदम फ्रेश ताजा कोलीम खायचा म्हणजे इच्छा होत असेल आणि जर तुम्ही व्हिडिओ बघत असणार ना तर या फिश मार्केटला ना, ट्रॉम्बे कोलीवाडा फिश मार्केटला नक्की व्हिजिट करा. तरी पण सर्व संपतात का? किती टायमात संपतात तरी पण?
आता आज गिऱ्हाईक कमी आहे.
आज गिराक कमी जरा, म्हणजे भांग आहे म्हणून जरा गिराक कमी आहे ना. आणि बघा इथे दादा आहेत. दादा तुम्ही कुठून आलेत?
मी न्यू मुंबई बस घेऊन चाललोय लग्नाची.
न्यू बॉम्बे. बस घेऊन, अच्छा लग्नाची बस घेऊन चाललेत. तर दादानी म्हणजे आपण शूट करत होतो तर विचारलं म्हणजे काय आहे, तर सांगितलं यूट्यूब चॅनल आहे. तर दादा आपला चॅनल सबस्क्राईब करतात. ashwin gharat चॅनलचं नाव टाका, ashwin Gharat, G H A R A T, G H A, हे बघा सेकंड, ओके हा चॅनल आहे, subscribe. Thank you, thank you दादा. तुम्ही पण आता दिसणार परवा एक वाजता. तर आत्ता जस्ट तुम्हाला मी कोलीम जे दाखवलं बघा, पटकन एकच झटक्यात संपलं सर्व. तर आज आता स्टार्ट झालेलं आहे. तर आस्ते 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 जेवढे पण म्हणजे कोलमी विकतात ना ते सर्व येतील इथे विकायला. जवळजवळ दहा ते बारा मिनिटामध्ये संपलेलं आहे. तर आता बघूया दुसऱ्या कोलिमवाले आल्यावरती आपण त्यांच्याकडनं कोलीम घेऊया. तर हे बघा हा कोलीम बघताय तुम्ही.
मी अर्धा देते कोणी
दे
हे नाही नाही माझ्याजवळ काहीच नाही.
खावाला नाही
अरे मी
तर हे बघा ही आयो आहे, आयो कोलीम
हे अर्धा
जरा दाखव का- मावशी, जरा खोल आवाज दे, व्हिडिओ काढू दे जरासा.
विकतंय, दाखव ना जरा. तर हा बघा हा कोलीम घेतलाय आपण, पाचशे रुपयाचा कोलीम, मस्तपैकी ताजा.
चार बोट
किती वाजता गेली होतीस पकडायला?
चार वाजता.
चार वाजता. बघा किती मेहनत असते हे कोलीम पकडायला.
अरे, यो यो करतोय.
हा व्हिडिओ करते,
हो.
व्हिडिओ का ते
हा व्हिडिओ करते,
तो आता ब- याला येईल,
दाखवत त्याला कोलिम दाखवत
युट्यूबला येईल, युट्यूबला.
युट्यूबला येईल.
हा हा तुम्ही घेतला का?
हो घेतला, हे बघ घेतला घेतला.
घेतला का?
एवढे पडत जातात ते
अरे वा, खूप सारी मच्छी घेतलेली आहे.
मग खायचं असेल तर बघायचं नाही.
खेकडे घेतले
बघायचं नाही, बरोबर. हे मला पटलं तुमचं बोलणं, पटला पटला.
प- पटलं ना?
काय काय घेतलं?
काला को कोलबी घेतली पाचशेची.
हा पाचशेची. अरे वा मस्त.
काला कोलिम
आता धरतो कोलबीची व्हिडिओ कॅसेट काढतो.
हा छान. हा कुठून आलेत तुम्ही?
ती जाळी दे जरा,
ते इथल्या
इथलेच आहेत, आंब्याचेच आहेत.
जाळी दे.
ट्रॉम्बेचेच आहेत का ते? अच्छा.
मला जावायचं.
हे बघा आपल्याला काय काय घेतलंय ते आपल्याला दाखवतात.
अरे जा, त्याला व्हिडिओ कॅसेट काढून दे.
हा जिवंत कोलंबी बघताय तुम्ही, पाचशेची.
हा, पाचशेची आहे.
हे बघा छान मस्त खाडीतली जिवंत कोलंबी.
मी बघित असते ना.
बघता तुम्ही व्हिडिओ?
हो, त्या दिवशी एक काला कोलिमचं इथे करताना बघितलं कांद्यात.
अच्छा अच्छा, thank you. हा हा बघितलेलं का?
तुमची तुम्ही
अच्छा अच्छा. हो हो, आम्ही लोणचा पण बनवतो आणि हे पण सर्व.
आत्मा गोला होता, कांदा बिंदा कापीला आयशा परतीत होता.
हा बरोबर. <laughs> तर ही कोलंबी घेतली का? हे बघा जिवंत कोलंबी पाचशेची.
हा, पाचशेची.
Okay thank you.
तो कोलिम दाखव.
चला. अरे बघा आपला इथे सनी दादूस आलाय. काय बोलतो सनी दादूस? तर आता आपण कोलिम घेतलेला आहे. बघा आणखीन कोलिम विकायला आलेले आहेत तिथे.
हे बघा मस्तपैकी जिवंत ताजा कोलीम घेऊन आलेले आहेत. आणि हा फक्त तुम्हाला ट्रॉम्बे फिश मार्केटमध्येच भेटेल, ट्रॉम्बे कोलीवाडा फिश मार्केटमध्ये. हे बघा जिल्ह्यामधून मस्तपैकी काढलेला आहे कोलीम. हा एक वाटा आहे, हा एक वाटा आहे आणि हा एक वाटा आहे.
आणि याचे किती?
हे आठशे रुपये घे.
बघा इथे आता भाव चाललाय कोलीमचा.
यो चौदाशे रुपये चौदाशे.
एक हजार. बघ एक हजार.
तो घ्या ना, यो बी घ्या.
नाही, मला एक.
एकच पाहिजे.
तिकडचा आहे ना तो शेवटचा, त्याचं बाराशे रुपये झालेले आहेत.
ए बाई, तुम्हाला
आणि हा मधला आहे ना त्याचे हजार रुपये झालेले आहेत.
हे सात.
याचा आठशे रुपये केलेले आहेत.
घ्या, यो घ्या नाही तर तो घ्या, कंचा बी घ्या, तुम्हाला पाहिजे तर घ्या मामा. चौदाशेला देता तर लास्ट जाऊन दे, हरजी काय.
चौदाशे रुपयाला घेतला बघा तो वाटा,
थांबा बाय, जरा थांबा.
चौदाशे रुपयाला गेलेला आहे हा.
तो दे आठशे देशील तर.
तो आठशेचा नाही.
हजार नऊशे बाराशे रुपये. तर फायनली आता तुम्हाला मी दाखवलं आहे म्हणजे कोलीम कुठल्या मार्केटमध्ये भेटतोय, तर ट्रॉम्बे कोलीवाडा या मार्केटमध्ये मिळतोय. आणि आता जो शेवटचा दाखवला बघा किती महाग जातोय कोलीम. हा, आणि महाग काही बोलू पण नाही शकत, कसं आहे माहिती आहे का, मेहनत पण तेवढी आहे.
हा.
सकाळचे तीन ते चार वाजता उठून जातात, विचार करा, आणि आठ वाजता इथे विकायला आणतात, तर किती मेहनत आहे. आणि मेहनतीचं भेटलंच पाहिजे. आणि जर कोलीम जर खायचं असेल ना तर हाच सीझन आहे कोलीम खायचा. जास्तीत जास्त ना आता कुठला फेब्रुवारी महिना चालू आहे ना, हा एक ते दीड महिना तुम्ही कोलीम खा मस्तपैकी.
हा.
नंतर ना जरा मोठा झाला ना कोलीम का खायला मजा नाही वाटत, मग तो तुम्हाला दोनशे तीनशे रुपयाला पण मिळेल ना.
नाही नंतर हा, तो गर गरमीचा नाही खात मित्रांनो, हा थंडीचाच खातात आणि फुल टेस्टी आहे.
हा थंडीचेच ना. हम्म
आता अश्विन भाऊ बोलला करून की मेहनत आहे, मेहनत तुम्ही.
हा मेहनत आहे, मेहनत बरोबर.
हा.
तर चला कंटिन्यू राहा आणि सनीदादाच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट करा. सानू गेली स्कूलमध्ये.
हो.
मीठ पण संपला, मीठ आणायला लागेल ना.
पिंक सॉल्ट संपला इथे तर भरून आहे.
कुठे आहे? व्हाईटवाला आहे, व्हाईटवाला यूज नाही करत ना आपण.
व्हाईट वाला भरपूर आहे. आपण जेवणात आता पिंक सॉल्टच यूज करतो ना.
हो.
मँगो काय ते मँगो बघ कसं लाईट वरती बघ.
मँगो मँगो लिचू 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 बघा कशी दिसते आता.
लिचू बघ कशी बघते ना.
हा.
<laughs> लिचू भारी आहे.
काय आलं काय आलं? तर आता रात्रीचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही घेतोय चाय. सबकी पसंत चाय. गाणं ऐकत होते ते, म्यूट केलाय कारण कॉपीराईट येईल म्हणून.
हम्म.
तर आता चाय घेतोय, चाय घ्यायला या. रेसिपी आपण का नाही बनवली कारण मसाले एवढे होते ना नंतर का एकदम म्हणजे बिझी होऊनच गेलो.
हो, काम होता.
ॲड्रेस कधी टाकू म्हणजे भरपूर टाईम झाला, भरपूर ऑर्डर होत्या, तर सर्वांचे मसाले आज कुरिअर केलेले आहेत. हे आपण टोच ए पी एम सी मार्केटमधून आणलेले ना त्या दिवशी, फक्त व्हिडिओ ना मागे पुढे झाली, तर ते ए पी एम सी मार्केटची व्हिडिओ ना, ही व्हिडिओ तुम्ही बघितल्यावरती दुसऱ्या दिवशी बघायला भेटेल.
हो, खूप छान आहे.
आणि एवढे म्हणजे चांगले आहेत ना, एकदम फ्रेश आहेत ना, गहूचे आहेत का?
गहूचे आहेत ते. हा.
क्रिस्पी भरपूर आहे, क्रिस्पी क्रंची.
<laughs> कुरकुरीत.
माहिती आहे ना, पहिले व्हिडिओ बनवायचं खूप जण कमेंट करायचे ना, मी मी काय बोलायचो, मी क्रंची बोलायचो ना.
हा, क्रंची क्रिस्पी मध्ये क्रंची. खूप लोक आपल्या कसं ना इंडियन जे इंग्लिशमध्ये ते क्रंचीज बोलतात, बाहेरची जी इंग्लिश आहे ते क्रिस्पी बोलतात, असं आहे बस, दुसरं काय नाही.
हां हां. हे बघा कसे कर्टनवरती चढतात. हा मँगो आहे, मँगोचा आता चिकन पट्टी काढलेली आहे. ये
आता आर्मी ट्रेनिंग चालू आहे त्यांची.
हां हां ये लिची, बस बस बस, ओके ओके ओके. आता भांडणं चाललीत, मी उभी राहीन मी उभी राहीन.
अरे अरे
काय आला काय आला लिचू लिचू, मँगो मँगो इकडे, mango mango
बघते बघ कसं ना,
mango, good boy good boy, mango. अरे अरे अरे, इथं राहा इथं राहा, घे तू पण इथं राहा साईडला.
जागा नाही त्याला जागा म्हणून.
तर आता आपण ना एक व्हिडिओ शूट केला आहे. तर आज ॲक्च्युली काय झालं होतं माहिती आहे का, आपल्याला खूप जण असं पण विचारतात का अश्विन दादा स्नेहाताई आपल्या बिझनेस नंबरवरती का तुमच्या आता व्हिडिओ ना खूप लेट येतात ना, तर थोडासा ना ते जरा यूट्यूबचा काय अल्गोरिदम काय झालं की समजतच नाही.
हा
आपण व्हिडिओ अपलोड करत होतो पण ना ते एच डी प्रोसेसच नाही होत, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअरिटी पण नव्हती बघायला भेटत. तर थोडासा इश्यू झाला होता, पण आता प्रॉब्लेम झाला आहे. तर थोडेसे ना एक दोन व्हिडिओ ना मागे पुढे होतील. तर आता आपण हर्ष हर्ष दादा ना, हर्ष हर्ष दादाकडे पण गेलो होतो, तर त्यांच्याकडे नवीन बर्ड्स आलेत, तर ती पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल कधी पण, ही व्हिडिओ बघितल्यावरती त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायला भेटेल.
अर्श
बघा कसे बसलेत, हो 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 ऐकतात ना.
ऐकतात बघ कसे ना. हो
आणि ना आता ना टॉकिंगवाले बर्ड आलेत, म्हणजे बोलणारे बर्ड. ते बर्ड असे आहेत ना का पाच ते सहा महिन्यामध्ये बोल बोलतील ना, एवढे भारी भारी, काय भारी आहेत ना पण ते बर्ड जबरदस्त आहेत ना.
बोलतात. हम्म. हो क्यूट आहे.
तू मान कशी आलं, tick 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 tick, भारी.
हा मस्त वाटते ना. ते बघ लिचू कशी बघते.
नक्की कॉन्टॅक्ट करा, मस्त मस्त बर्ड आले. मँगो लिचू मँगो मँगो. तर चला आता आपण यांना ठेवूया. लिचू मँगो मँगो करत करत नंतर रेसिपी तशीच राहील नाही.
हा मग
हे बघा रेसिपीला सुरुवात करता करता सानू पण आले ट्युशनमधून. आज ती नवीन ट्युशन हे केलंय,
चेंज केला आपण तो.
हा.
चेंज केला ट्युशन तुझा.
हम्म.
कसं वाटलं आजचा पहिला दिवस होता?
मस्त.
मस्त वाटलं ना?
हम्म.
होमवर्क दिला टीचरनी?
हा.
दिलाय?
हा.
मग लगेच करून घे, तोपर्यंत आम्ही रेसिपी बनवतो हा पटकन जेवायला आपल्याला. मँगोची बघ मी मस्तपैकी पंख हे चिकन पट्टी कारली टेप, छान वाटते सानू.
हा.
आता उडत पण नाही बघा ना, फ्लाय करू शकते पण उडत बघ, बोलते मला पण घे.
बघा किती मस्त आहे. हा ये चल मग आता आपण रेसिपीला सुरुवात करायची.
हा चला
चिकन बनवलेलं आहे का?
चालू आहे प्रोसेस.
सानूला घेऊन येता येता चिकन पण बनवायला घेतलंय स्नेहाने. हे बघा.
पण सानू जेवणार का नाही ते माहित नाही आपण ना.
हा कारण ती कोलीम खाईल पण ते हंड्रेड पर्सेंट.
कोली नाही जर खाला तर
कोलीम म्हणलाय, खाशील ना?
हे बघ याच्यामध्ये कोलिम म्हणजे माहिती आहे तुला?
बारीक
माहिती ते छोटे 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 tiny
टायनी tiny
हे बघा बेबीज आहे एकदम बारीक.
बेबीज आहे. आणि ह्याच्यामध्ये कधी मम्मी मिळली तर एकदम टेस्टी लागते.
हा ते
एकदा मी खाल्लेली
<laughs>
खाल्लेली का?
मिळली म्हणा.
आता खाशील ना, जा हाक मार, तू बोल दीदी ये.
आता लिची तुला हाक मारते जा. हम्म हम्म
किती आहेत बघा, कोणतरी फॅमिली मेंबर पाहिजे तिथे ना, ओरडतच राहतात.
नाहीतर ओरड ओरडत बसते. तर इथे काय आता चिकन बनवते का? तर हे बघा इथे स्नेहा चिकन बनवते, भुना चिकन.
चिकन बनवते आज, भुना चिकन साफ
तर सर्वात पहिले आता कोलीम आपण साफ करूया. काय नाही, सिम्पल आहे कोलीम साफ करायला. काय आपण लास्ट इयर दाखवलेला का?
कोलीम साफ कसं करते ते तुम्ही दाखवलेलं आहे, तरी पण मला नाही एवढं आयडिया कशी साफ करतात.
दाखवलेलं आहे ना. आता काय करायचं माहिती आहे का, थोडासा थांबायचा. मग काय होतं माहिती आहे का, याच्यातली घाण आहे ना ती वरती तरंगणार. मग घाण म्हणजे बारीक बारीक कण असते. आणि असं आपल्या ही प्रोसेस ना चार ते पाच वेळेला आपल्याला करायची आहे. आता बघा थोडासा थांबलं तर कोलीम कसं माहिती आहे का खाली बसलेला आहे. तर असं आपल्याला यो पाणी काढायचं आहे आरामात एकदम. बारीक बारीक कण दिसत असतील बघा तुम्हाला पण. तर दहा मिनिटं झाली मी अजूनपर्यंत साफ करतोय. तर जे कचरा वगैरे आणि छोटे छोटे जे म्हणजे असे ते पाण्यातले जंतू वगैरे असतात, म्हणजे किडे असतात, ते काढावं लागतात. बघा कसं मी साफ करतोय. आता दाखवतो तुम्हाला जंतू कसं असतं. हे बघा, आणि हा जिवंत आहे. तर हे बघा कोलीम मस्तपैकी आता साफ केलेला आहे मी. आता रेसिपीला सुरुवात करते. सर्वात पहिले नगरी ठेवली आणि रेसिपीसाठी जेवढा आपल्याला तेल हवं आहे तेवढा घेते स्नेहा. तेल गरम झाल्यावरती सर्वात पहिले लसूण टाकलेलं आहे, थोडासा हलका परतून घ्यायचा आहे. मग त्यानंतर कांदा. कांदा किती घेतले रेसिपीमध्ये? या एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे.
एक मोठा साईजचा कांदा,
आणि लसूणच्या कांद्या किती घेतल्यात?
सात ते आठ,
सात ते आठ. मग त्यानंतर मिरची दोन ना.
हो
कांदा आणि लसूण शिजून झाल्यावरती टोमॅटो टाकलेला आहे. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
दीड चम्मच
दीड चम्मच. त्यानंतर हळद. आणि हां, तुम्हाला मसाला आणि हळद हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि होममेड हळद ऑर्डर करू शकता.
हळद ऑर्डर करू शकतो.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर शेकटाच्या शेंगा टाकलेल्या आहेत, डम स्टिक. आपल्याला थोडासा युनिकनेस करायचा आहे म्हणून याच्यामध्ये आपण शेकटाच्या शेंगा म्हणजे डम स्टिक यूज करतो या रेसिपीमध्ये.
हो, आणि ड्रमस्टिक जे शेकटाचे शेंगा आहेत इतके हेल्दी आहे ना, तुम्ही कशामध्ये पण जर ॲड केले तर त्याची अजून न्यूट्रिशन जे असतात ना वाढतात.
हां,
तरी इतका हेल्दी आहे आणि टेस्टी पण लागते, तुम्हाला माहिती आहे.
हम्म.
आपण तिसऱ्यामध्ये ॲड करतो तर किती टेस्टी बनतात, खूप टेस्टी.
एकदम टेस्टी लागतात ना. लवकर शिजण्यासाठी बघा स्नेहाने अशी स्टेप यूज केलेली आहे.
कारण ते झाकण प्रॉपर बसत नाही ना.
हा, आणि बघा इथे चिकन मस्तपैकी झालेलं आहे. झालं ना?
हो झाला ना.
हो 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 लजीज. पण आज मी जास्त काही चिकन खाणार नाही, आज कोलीम खाणार आहे. खूप वर्ष खूप वर्ष म्हणजे वर्षात ना एकदाच असते ना सीझन.
वर्ष आपण हा लास्ट वर्ष गेल्या वर्षीच बनवलेलं.
हा, तर हे बघा आता स्नेहाने झाकण काढलेलं आहे आणि ड्रमस्टिक बघा मस्तपैकी शिजल्या ना.
नाही, थोडंसं बोलतो ना कच्चा ठेवायचा आपण, कारण आपण हे पण टाकणार ना तर कोलीम सोबत, मग अजून टेस्टी बनणार.
ओके. आणि बघा या स्टेजवरती आता स्नेहाने कोलीम टाकलेलं आहे, सर्व कोलीम टाकलेलं आहे बघा. आणि मस्तपैकी कोलीमला ड्रमस्टिक आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर कोकम टाकलेलं आहे. याच्यावरती चिंच टाकू शकते नाही ना, कोकमच ना.
नाही, कोकम टाकतोय मी.
आणि बघा आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे. हा झाकण आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचा आहे, बरोबर ना.
हो हो.
आता ना रेसिपी रेडी व्हायला दहा ते पंधरा मिनिटं लागतील. तोपर्यंत आता इथे आपले ताई आहेत उलवेमधून, तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला आहे आणि बाऊल सांगितलेला आहे, तर तो देण्यासाठी मी आलो आहे सेक्टर सतरामध्ये. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त, मजेत.
तर तुम्ही आमच्याकडनं मसाला आणि बाऊल सांगितलेला, तर तुमची ऑर्डर दिली आणि मला वाटतं तुम्ही लास्ट टाईम पण घेतलेला आहे का मसाला?
येस येस. हां. येस येस, घेतला होता, मस्त होता आणि म्हणूनच मी परत मागवला.
हां, अच्छा अच्छा. नाव काय तुमचं ताई?
कल्पना सनाद्या.
कल्पना ताई. आणि तुमचं?
स्वस्तिका.
स्वस्तिका ताई. Thank you so much ताई, तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर केली.
Thank you आणि असेच मसाले बनवत राहा, tasty
असे
Thank you
tasty.
आणि ब्लॉग पण चांगले आहेत तुमचे.
thank you thank you thank you thank you so much, support करताय, thank you.
आम्ही बघतो, blog बघतो.
चला तर आता ताईला ऑर्डर देऊन आलो आहे आणि हे बघा आता फायनली तुम्ही बघताय कोलीम.
हां.
हो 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 हो, लजीज, सुगंध अप्रतिम. शेवटला बघा स्नेहाने आता कोथिंबीर टाकलेली आहे. मस्तपैकी आता कोलीम झालेलं आहे आणि चिकन पण झालेलं आहे. तर चला आता जेवायला बसू. हे बघा इथे तुम्हाला चिकन पण दाखवतो, चिकन. तर आता आम्ही जेवायला बसलोत आणि स्नेहा आता टाटावर आहे.
ताटा वाढते,
पेम आगरी भाषा आहे.
ताटा वाढते.
Tata tata bye bye.
Bye bye tata.
मला राईस, मी राईस
काय भाकरी खाणार?
थांब थांब, मम्मी देईल ना मग तुला.
याच्यात टाकते.
भाकरी नाही खाणार?
भाकरी नाही खाणार?
नाही.
भाकरी का ना, टायगर भाकरी खात आहे.
नाही, मी टायगर भाकरी नाही खात.
<laughs> नाही खात मग काय खाते? पाला. या सर्वांनी जेवायला, गरमागरम जेवायला. हो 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 हो, लजीज, इसको कहते हैं खाना. या स्नेहाने वाढला प्रेमाचा ताट.
गरम आहे, गरम. नेहमी.
झाकण लाव बाबू, याचं थंड होईल.
हे बघा, मस्तपैकी आपल्याला इथे कोलीम बघताय, खाडीतला ओला कोलीम. मस्तपैकी स्नेहाने रेसिपी रेडी केलेली आहे आणि सानूची पण डिश रेडी. वा, leg piece, chicken leg piece. तर या मित्रांनो जेवायला किती सुंदर थाली सजवली बघा स्नेहाने. सर्वात पहिले आपण कोलीम खाऊया भाकरीशी, तांदळाच्या भाकरीशी. या जेवायला मित्रांनो. हम्म. अप्रतिम. शेकटाची शेंग पण टाकलेली आहे.
कोलीम खा सांगू तू पण
नंतर.
नंतर खाशील.
हम्म. शेकटाची शेंग याच्यामध्ये टाकली एकदम अलगच फ्लेवरला येते ना,
हम्म.
खूप छान. स्नेहाने ना भुना चिकन बनवलं, भुना चिकन पण खाऊया. हम्म. क्या बात, चिकन विंग्स अप्रतिम. तर चला मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो आणि आजचा हा ओव्हरऑल पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बघा, सकाळी सहा वाजता उठून गेलो trombe fish मार्केटला.
सहा का पाच?
सॉरी, हा सकाळी पाच वाजता उठून सकाळी पाच वाजता उठून गेलो trombe fish market ला आणि मग तिथनं खाडीतला ओला कोलीम घेऊन आलो घरी.
पाच वाजता गेलो.
थोडासा एक्सप्लोअर सुद्धा केला. एक्सप्लोअर करायसारखं तेवढं काहीच नव्हतं आपल्याला, फक्त तुम्हाला कोलीम मला दाखवायचं होतं तिथे काय रेटनी चालते. तर मग नंतर घरी आल्यावरती स्नेहाने त्याची रेसिपी बनवली. थोडंसं युनिक दाखवण्यासाठी त्याच्यामध्ये काही शेकटाच्या शेंगा टाकल्या, पण खरंच अप्रतिम झाली
हो.
मग चिकनची रेसिपी नाही दाखवली कारण की आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये अगोदरच बनवली आहे.
होती रेसिपी. दाखवली होती, बरोबर बरोबर चालू बोलली.
<laughs> मटन भुना दाखवलेलं बरोबर ना?
हा, मटन भुना. तर ओव्हरऑल हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल.
तुम्हाला काय करायचं आहे, फक्त मटन भुनामध्ये जे आम्ही मसाला टाकलेला ना तेच आम्हाला चिकन मध्ये टाकायचं, मग तेच समजेल.
हा हा
सेम बनेल.
अरे वा, सेम, खूपच शिकलीस.
अरे वा, सानू पण शिकली बघा रेसिपी.
हा,
आता ती बनवणार आहे दोन वर्षात ना सानू?
तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.